गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी, आता वाजले 10 वाजलेत मैत्रिणी. भाजी करणार आहे मी, तिकडं वरण लावले, बटाट्याची करणार आहे मैत्रिणी. बटाटे घेतलेत का आपण, आता धुवून घेते. तेल टाकायचं मैत्रिणी. आज आहे मैत्रिणी गुरुवार. माझी देवपूजा आज तशीच आहे, सगळी क्लिनिंग केली आणि हे केलं, उंबरट्याची पूजा केली आज. आज हे काढायचं आहे, कलश काढायचा आहे मैत्रिणी घासून, म्हणून म्हणलं जरा दमानेच करावं देवपूजा.
कलश काढून मैत्रिणी घासून करून त्याच्यातलं पाणी बदलावं लागतं, त्यामुळे वेळ लागतो. म्हणलं भाजी टाका सुट्टी म्हणजे येईल त्याला मग टाकून देते. तोवर करत होती देवपूजा. मसाला टाकायचा, काळा मसाला. कुणाचा नाद आला गोड काही ग, उंबरठ्यावर पाऊल पडती कोण आली ग. स्वामी समर्थ, स्वामी समर्थांचा वार असतो मैत्रिणी गुरुवार. मी पण करते मैत्रिणी, जेवढं शक्य होईल तेवढी पूजा करते. आमच्या इथं काय केंद्र हे नाही म्हणून मैत्रिणी, पण स्वामीची पूजा करायची गुरुवारी. घडत तसं आपल्याच्याने पूजा करायची. आता हलवून मैत्रिणी त्याच्यात पाणी टाकायचं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. एक उकळी आणायची, शेंगदाण्याचं कूट घालायचं ह्याच्यात. जनाचा नाद आला गोड काही ग, उंबरठ्यावर पाऊल पडती कोण आली ग. त्या दिवशी खिचडीला शेंगदाणे गेलते मैत्रिणींनो, इतके बारीक झालते माझ्या हाताने. आणि आमच्या जास्त मला आवडत नाही लई बारीक कूट करीत नाही मी, आबडधोबडच असते. संपत आलाय आता, उडला कसा तरी. पीठ तिंबून घेते आणि मग देवपूजा करते.
चला मैत्रिणी, मग जरा थोड्या वेळाने टाकते पोळ्या, देवपूजा करते. भाजी हे बघा होत आली मैत्रिणी, हे का छानपैकी उकळी.